नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं S S viral marathi चॅनलवर. इथे तुम्हाला मिळतील अशा घटना ज्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतात आणि ज्या पाहिल्यावर तुम्हाला धक्का बसेल. आज आपण पाहणार आहोत एक सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला व्हिडिओ, जिथे एक चोर केवळ काही सेकंदांतच बुलेटची चोरी करतो आणि बिनधास्त पळ काढतो. घटना आहे उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर येथील स्वर स्वरूप चौकात भरदिवसा एक चोर थेट रस्त्यावर उभा असलेल्या रॉयल एनफिल्ड बुलेटजवळ जातो, काही सेकंदातच कुलूप तोडतो आणि थेट बाईक घेऊन फरार होतो. ही संपूर्ण घटना सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असून त्याचं C C T V footage social मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहे. या फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतं की चोर बिनधास्त चालत येतो, हातातलं उपकरण वापरून कुलूप उघडतो आणि एकही क्षण वाया न घालवता बुलेट घेऊन पळ काढतो. बाईकच्या मालकाने सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यास तक्रार दाखल केली आहे. त्याने सांगितलं की ही बुलेट त्याने खूप कष्टाने घेतली होती आणि क्षणात चोरांनी ही लंपास केली. सी सी टी व्हीमध्ये फुटेजमध्ये चोराचा चेहरा स्पष्टपणे दिसतोय. त्यामुळे पोलिसांनी तातडीने तपास करून गुन्हेगाराला अटक करावी अशी मागणीही केली आहे. ही घटना बघून एकच प्रश्न पडतो, आपली वाहने किती सुरक्षित आहेत आणि असे चोर काही क्षणात तुमचं संपूर्ण कमावलेलं हरपवून टाकू शकतात. तुमचं कात काय मत आहे? चोरी टाळण्यासाठी काय उपाययोजना हवेत? कमेंटमध्ये नक्की लिहा. अशाच धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या व्हायरल घटनांसाठी S S viral marathi चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.